Hello everyone, good morning. Shraddha's vlog number वनमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर चला, आज आहे संडे. संडे स्पेशल काय बनवणार आहे तर काही विशेष नाही आहे, कारण की आज जरासं बरं आहे, पोट जरा व्यवस्थित आहे. दोन दिवस पोट फार म्हणजे फार दुखत होतं, त्यामुळे ना खायचं काय, भूक जरी लागत असली ना तरी काही खाता येत नव्हतं. त्यामुळे आज थोडंसं हलकं फुलकं. आता तुम्ही म्हणाल ही डाळ जी करते ती काय हलकी फुलकी आहे का, पण मग संडे म्हटला की थोडंसं म्हणजे पातळ नितळ आणि कसं आहे ना, नॉनव्हेज नसलं तर दुसरं काहीतरी. तर ना बऱ्याच दिवसानंतर आज उडदाचं वरण बनवते आहे. तर मी मागे पण बऱ्याच वेळा सांगायचे बघा, जेव्हा कधी नॉनव्हेज बनत नाही ना त्या दिवशी आमच्याकडे उडदाचं वरण बनतं श संडेला, रविवारी. तर आता इथे ना डाळ वगैरे घेतली आहे काढून, सफेद आणि काळी दोन्ही उडदाची डाळ मिक्स केली, त्याच्यामध्ये थोडीशी तुरीची डाळ पण घेतली आणि आता वरण बनवणार आहे तर भातसुद्धा लावते थोडासा. आणि घरामध्ये ना काम चालू आहे त्यामुळे भरपूर आवाज आहे, त्यामुळे मला सगळ्या व्हिडिओला ना बऱ्याच व्हिडिओला व्हॉइस ओव्हर करावा लागतो. तुमच्याशी बोलायला जाते पण आहे ना खूप सारा आवाज असतो, त्यामुळे मग व्हॉइस ओव्हर करते. तर सकाळची आता बरीचशी कामं वगैरे आवरली होती, भांडे वगैरे आवरले, कपडे वगैरे धुवून झाले आणि मग घरातलं काम चालू झालं. म्हटलं चला आता साडे अकरा पावणे बारा वाजले होते, म्हटलं स्वयंपाकाला लागते. तर आज ना असं सेपरेट काही नाश्ता मी केलाच नाही, कारण की म्हटलं डायरेक्टली पटकन स्वयंपाक करू आणि जेवणच करू, तर दुसरं काही बनवत नाही बसले. दरवेळेस ते पोहे उपमा वगैरे खाऊन पण आहे ना कंटाळा येतो. आणि आज माझा विचार होता आलू पराठे करण्याचा, पण हे पण माहिती होतं की काम चालू होणार आहे, म्हणून मग मी काही आलू पराठे वगैरे केले नाही. म्हटलं करूया नंतर टिफिनला वगैरे करता येतील, मग तेव्हा नाश्ता पण होईल. तर आता इथे डाळ तांदूळ व्यवस्थित धुवून घेतले आणि आता पहिले कुकर लावून देते. सकाळी ना डब्यासोबत पोळ्या वगैरे केलेल्या होत्या, पण ना आता दोन भाकरी करायच्या आहेत. आता उडदाचं वरण आहे त्यामुळे म्हटलं दोन भाकरी टाकू माझ्यासाठी आणि आईंसाठी, म्हणजे आईच बनवणार आहे. तर म्हटलं तो प मी कुकर वगैरे लावून घेते. तर आता ना उडदाच्या वरणामध्ये ना थोडंसं तेल टाकलं म्हणजे ना डाळ चांगली शिजते आणि आपलं हळद आणि थोडंसं जिरं जसं आपण तुरीच्या वरणामध्ये करतो ना तसं त्याच्यामध्ये सुद्धा टाकलं आणि भातामध्ये मीठ टाकलं. आपलं बेसिकच आहे. कुकर लावून देते आता, कुकर गॅसवर ठेवते तोपर्यंत मग बाकीचं जे पण काही काम आहे ना ते आवरून घेते. दूध बाजूला ठेवलं, दूध सकाळीच तापून झालेलं होतं. तर तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की आम्ही घरची हळद बनवली, म्हणजे जी तुम्हाला दाखवली ती कशी बनवली हे पण मी तुम्हाला काल सांगितलं. तर ती ना मिक्सरच्या भांड्यामध्येच होती आणि मला आता मिक्सरचं भांडं पाहिजे होतं, तर म्हटलं चला ही हळद पण आहे ना छान आता भरून ठेवते. तर आहे ना आपल्या किचनमध्ये ना ह्या चार गोष्टी कधीच संपू द्यायच्या नसतात, ते म्हणजे हळद, त्याच्यानंतर पीठ, तांदूळ आणि मीठ. ह्या चार गोष्टी ना आपल्या घरामध्ये संपल्या तर ना माता लक्ष्मी नाराज होते असं म्हणतात, तुम्हालाही माहिती असेल. त्यामुळे ना ह्या चार गोष्टी संपण्याच्या आधीच आपल्या घरामध्ये आणायच्या असतात.
तर इथे हळदसुद्धा ना आपण म्हणजे मीठ हळद ह्या गोष्टी ना काचेच्या बरणीमध्येच भरायच्या असतात. तर बघा तेवढ्या हळदीचं एवढी हळद पावडर झालेली आहे. छोटीशीच गोल बरणी आहे, तिच्यामध्ये आता मस्त हळद भरून ठेवली, म्हणजे आता वापरायला काम येतील. अगदी प्युअर शुद्ध तुम्हाला सांगितलीच मी काल, तर तशी हळद झाली तयार. आता म्हटलं चला वरणाच्या फोडणीची तयारी करते. तर आता उडदाचं वरण कसं करतात तुम्हाला माहिती असेल आणि मी एक दोन वेळा शेअर पण केलेलं होतं. तर चला आज तुम्हाला शॉर्टकटमध्ये दाखवते पण आहे. तर बघा हिरव्या मिरच्यांसाठी मी जो हा स्टोरेज ऑर्गनायझर बॉक्स बनवलेला आहे ना आपला यूज अँड थ्रोचा, तो खरंच इतका यूजफुल आहे ना. मिरच्या अगदी पंधरा दिवससुद्धा ना मस्त अशा हिरव्या गार आणि फ्रेश राहतात. कोथिंबीरसुद्धा, कोथिंबीर ठेवण्यासाठी सुद्धा मी असाच बॉक्स बनवला आहे, पुढे तोसुद्धा तुम्हाला दाखवते. कोथिंबीरसुद्धा आता एवढा भर उन्हाळ्यामध्ये अगदी छान ताजी आणि टवटवीत राहते. तर आता इथे ना मी हिरव्या मिरच्या घेतला, लसूण घेतला, अद्रक घेणार आहे, थोडीशी कोथिंबीर घेणार आहे, थोडंसं खोबरं, हे सगळं काही मिक्सरला बारीक करणार आणि मग त्याची फोडणी करणार. तर बघा कोथिंबीरीचा बॉक्स तुम्हाला दाखवते. खाली ना एक टिश्यू पेपर टाकायचा, म्हणजे जे पण काही पाणी असतं ना ते सगळं टिश्यू पेपर ओढून घेतं आणि आपली कोथिंबीर ना छान अशी फ्रेश राहते. मिरच्यांच्या बॉक्समध्ये सुद्धा खालून वरून तुम्ही टिश्यू पेपर टाका, म्हणजे ना छानपैकी आपलं ओल्या वगैरे होत नाही. आता ना जिरं घातलं थोडंसं आणि मस्त अशी ना जाडी भरडी थोडीशी पेस्ट करून घेतली. तर आता तुम्हाला दाखवते घरामधली धूळ. तर बघा एंट्रीपासूनच तुम्ही धूळ बघत असाल. गाद्या आज व्यवस्थित फोल्ड केल्यात, म्हणजे म्हटलं काही धूळ वगैरे बसायला नको. आणि बघा आज आहे ना लाईट फिटिंगचं काम चालू आहे, कारण की ना टाईल्स बसवण्याच्या आधी आपल्याला अंडरग्राऊंड लाईट फिटिंग करावी लागते, म्हणजे ना वरतून कोणत्याही वायरी वगैरे दिसत नाही. तर बघा इथे एक म्हणजे एक साईडला झालेला आहे, तुम्हाला इथे दिसत असेल व्हाईट पाईप आणि जे आपले बोर्ड असतात ना ते बोर्ड पण लावलेले आहे. आता याच्यावरतून जे येणार ते नंतर जेव्हा टाईल्स वगैरे सगळं फिटिंग होणार ना त्याच्यानंतर मग आपल्याला वरचं जे पण काय आहे बटन्स वगैरे ते सर्व काही लावायचं. उन्हाळा फार आहे, गरम भरपूर होतं तिथे, पण मग इथे छोटासा एक फॅन लावून दिलेला होता. तर बघा आता इथे सगळं काही व्यवस्थित झाकून पाकून ठेवले, तरी इतकी धूळ झालेली होती ना, ती धूळसुद्धा तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसणार आहे. कोणतं कोणतं सामान उचलायचं काही समजत नव्हतं. तर आता इथलं झालं, म्हटलं चला आता माझा म्हणजे जोपर्यंत कुकर होत होता ना तोपर्यंत मी थांबली होती, थोडं बघितलं, तुम्हाला पण दाखवलं. आता कुकर पण छान झालेला होता, शिट्टा व्यवस्थित करून घेतला की व्यवस्थित वरण शिजतं, नाहीतर आहे ना वरण थोडंसं कच्चं राहतं. आता वरण मस्तपैकी घोटून घेतलं, आता फोडणी करूया म्हटलं. आणि जसं तुम्हाला बोलली पोळ्या काही करायच्या नव्हत्या, भाकरीच करायच्या होत्या. म्हटलं पहिले मी वरणाला फोडणी करते आणि मग आईना दोन भाकरी टाकतील. तर आता तेल टाकलेलं आहे आणि ना मस्त असा ताजा टवटवीत कढीपत्ता आता मी सध्या काय करते फ्रीजमध्येच आणून ठेवते, म्हणजे ना मला सारखं जायला मग कंटाळा येतो. स्वच्छ धुवून घेतला आणि मस्त असं हे कढीपत्त्याचा वास पण येतो, छान असा फ्रेश आहे झाडाचा गार्डनमधलाच. तर आता परत जिरं मोहरी टाकलं आणि मस्तपैकी ना आता आपण जे वाटण तयार केलं ना ते वाटण फोडणीमध्ये टाकून द्यायचं. तर आता टाकलं आहे, जिरं मोहरी टाकते, कढीपत्ता टाकते. उडदाच्या वरणाला ना कढीपत्त्याची मस्त अशी कडक फोडणी द्यायची, म्हणजे उडदाचं वरण खूप छान लागतं टेस्टला. एक वेळ कोथिंबीर नसली तरी चालते, पण कढीपत्ता उडदाच्या वरणासाठी तर पाहिजेच पाहिजे. त्याने खरंच खूप मस्त लागतं. बऱ्याच जणांना उडदाचं वरण आवडत नाही, कारण की मग काही काही म्हणजे बरेच काही काही नावं आहेत उडदाच्या वरणाला, काही काही नावं ठेवतात, पण आहे ना आमच्याकडे तर आवडतंच. नाशिक जिल्ह्यामधलं मध्ये ना उडदाचं वरण सगळ्यांचंच फेवरेट असेल असं मला वाटतं. आणि बाजरीच्या भाकरीसोबत आहे ना चुरून मुरून खायला तर एकदम भारी लागतं. तुम्हाला काय वाटतं नक्कीच सांगा. तर आता बघा मिरच्या वगैरे मिरचीचं जे वाटण होतं ते टाकलं. उडदाच्या डाळीमध्ये थोडंसं पाणी ॲड केलं, म्हणजे मला ते व्यवस्थित ओतता येईल. आता ना हे व्यवस्थित छान परतून घेते आणि थोडंसं लाल तिखट पण टाकते, म्हणजे ना आपलं जर फिक्कं जर झालं लाल हिरवी मिरची तर थोडंसं तिखट. आता याच्यामध्ये वरण घोटलेलं वरण टाकलं आणि आता आपल्याला जसं घट्ट पातळ पाहिजे ना तसं पाणी ॲड करायचं, चवीनुसार मीठ टाकायचं. अगदी साधं सिंपल मस्त लागतं, खूपच छान लागतं. करून बघा तुम्ही मस्त ना. मिक्स डाळी टाकायच्या, थोडीशी हरभऱ्याची डाळ टाकली तरी चालते, पण हरभऱ्याची डाळ ना बऱ्याच वेळा शिजत नाही, त्यामुळे मग मी फक्त तुरीची डाळ ॲड केली. तर बघा इथे आपलं वरण मस्त असं तयार झालेलं आहे. आता एक उकळी काढते आणि लगेचच ना जेवायला बसते, कारण की आता जवळजवळ दोन वाजलेले होते. तर चला या तुम्ही पण जेवायला, मस्तपैकी लिंबू, बाजरीची भाकरी आणि उडदाचं वरण. चला जेवून घेते, आराम करते आणि मग बोलते. दुपारी ना थोडा वेळ आराम केला सगळ्यांनी. त्याच्यानंतर आता वाजलेले आहे साडेचार आणि बरंचसं काम आता झालेलं होतं. पसारा तुम्हाला दाखवते. वरती जे लिंटर आहे ना तिथलं सगळं सामान आता खाली काढलेलं होतं, कारण तिथे सुद्धा ना पाईप वगैरे टाकायचे होते, त्यामुळे मग ते सगळं खाली उतरवलं. आणि तुम्ही पाहू शकता बराच आता पसारा झाला आहे. धूळ मा मात्र खूप झालेली होती. सगळे कामं परवडतात ते, पण ते म्हणतात ना सिमेंटचं वगैरे काम नको पाहिजे, त्याने खरंच एवढी धूळ जमा होते ना, काही म्हणजे कुठून आवरायचं कुठून काय करायचं सुरू म्हणजे समजतच नाही. आणि बारीक बारीक सगळ्या याच्यावर जाऊन पडते. तर बघा इथलं सगळं काही खाली केलेलं आहे. इथे सुद्धा आणि एवढं सगळं सामान वरती असतं आणि आता त्याच्यावर सुद्धा तुम्हाला बरीचशी धूळ वगैरे दिसत असेल. तर आता हे शेवटचं काम होतं. हे इथली पट्टी वगैरे जेव्हा फिट फिटिंग झाली ना की मग काम संपणार होतं. तर आता इथे काम चालू आहे. म्हटलं चला किचन ओट्यावरसुद्धा थोडाफार पसारा ना दुपारचा तसाच होता. तर दोन थोडेसे भांडे आहे जेवणाचे वगैरे, तर ते सर्व काही आवरून घेऊ म्हटलं आणि मग लगेचच ना चहा ठेव. तर बघा आता सगळं किचन ओटा मस्त क्लीन केलं आहे, भांडे वगैरे सगळे आवरून झालेलं आहे. म्हटलं इकडचं पहिले आवरून घेते, मग तिकडचं काम झालं की मग तिकडचं सु सुद्धा मला ना खूप आवरावं लागेल. त्यामुळे म्हटलं पहिले किचन तरी व्यवस्थित आवरून घेऊया. तर आता म्हटलं चला चहा ठेवूया, त्या दादांना पण देऊया. तर ब नेहमीचंच माझं चहा ठेवण्याच्या आधी ना माझी साय काढून घेत असते मी, दुधावरची साय. आणि मग हा जो ग्रीन डब्बा दिसतो ना तेवढा भरतो पंधरा दिवसाला आणि मग मस्त ना शुद्ध आपलं गाईचं तूप घरच्या घरी निघतं. तर बघा गाईचं दूध आहे त्यामुळे साय थोडीशी पातळच येते. तर साय वगैरे काढून घेतली, लगेचच ना चहा ठेवला. तर चला आता चहा वगैरे घेते.
चला आता साडेपाच वाजलेले आहे. मी बाथरूममध्येच उभी आहे. इतक्यात जस्ट काम आवरलं, ते लोक गेलेले आहेत. तर बघा तुम्हाला ही जी आहे ना खालची ती कालची फिटिंग म्हणजे आपली ना पाईपलाईन पाण्याची फिटिंग. आणि बघा ही इथे केली ती आहे आता नळ सॉरी लाईटची फिटिंग. तर इथून आता असं टाकलेलं आहे बघा, असं काळं जिथे दिसतं बघा तिथे एक बोर्ड काढलं आहे मागे, तर तो गिझरसाठी वगैरे असेल. एक समोर काढलं आहे आणि मेन लाईटचा पण बाहेर काढला आहे. तर बघा ही एक आपली लाईट फिटिंग आता झालेली आहे. आणि बाहेर तर पसारा तुम्ही पाहिलात, खूप सारा पसारा, एकदम थंड वाटतो इथे उभं राहिल्यानंतर, कारण की पाणी मारलेलं होतं. आणि आवरलं आहे आता इथलं. आता उद्या नाही तर परवापासून आपलं टाईल्सचं काम चालू होईल. तर बघा नुसतं इलेक्ट्रिकचं काम केलं, एवढी घरामध्ये घाण झाली. टाईल्स जेव्हा बसवणार तेव्हा किती घाण होणार, कारण की तेव्हा तर फरशा कट करायच्या, हे कट करायचं, मग तर विचारायलाच नको काय आवरू आणि कुठून आवरू, खरंच काय समजत नाही.
फॅनची हालत बघ काय झाली.
तर ठीक आहे, चला आता मी आवरायला घेते पटापट. काय झालं? ए अरे हळू, फॅन आमचा त्याला काहीच नाही आहे वरतून. चल घेऊ, चल झाडू आणतात ते, आपण फॅन क्लीन करून घेऊ आतमध्ये. चल
पाण्याने धुणार.
चला आता बाहेरचं दाखवते तुम्हाला. तर बघा हे बघा इथे अशी सगळी कचराच कचरा. ओ my God, हे बघा कुठून आवरू आणि कसं आवरू. बरं तरी आज गाद्या वगैरे सगळ्या फोल्ड केल्या होत्या आणि ज जुनं बेडशीट त्याच्यावर टाकून दिले आहे. माझा अक्षरशः ड्रेसिंग टेबल आतमध्ये सुद्धा भरला आहे. हे बघा इथे आली, हे बघा इथे बघा धूळ बघा,
मामा पिन काढ
म्हणजे जिथे जिथे सामान आहे तेवढंच स्वच्छ राहिलं आहे, बाकी सगळं भरलं आहे. चला आता पटापट आवरते.
पिन काढ नाही.
चला साडेसहा वाजलेले आहे. तुम्ही पाहिलं सर्व मस्त असं चकाचक झालेलं आहे. इतक्यातच फ्रेश वगैरे झाली. आणि माझ्या मागे बघा तिथे जो पसारा होता ना तो सगळा वरती टाकला लिंटरवर. आणि ते जे आहे ना ते जुन्या कपड्यांचं आपलं जे पोहे आहे भरून ठेवलेले आहे, तर ते आता उद्या बघू त्याची काहीतरी विल्हेवाट लावेल. दोन पाण्याने पुसून काढलं. पहिलं जे पाणी होतं ते अगदी सगळं मातीचं निघालं. धुता तर काही येणार नाही, कारण की मग आजच तिथे लाईट फिटिंगचं काम केलं आहे. तिथे तर खरं पाणी आहे बाथरूममध्ये, पण धुता येणार नाही म्हणून मग मी दोन पाण्याने पुसलं. पहिलं खूप खराब निघालं, मग आहे ना चांगल्या पाण्याने पुन्हा सर्व घर पुसून काढलं. मागचं पण आहे ना सगळं पुसून काढलं. आवरायला काही जास्त वेळ लागला नाही. पहिले ना सर्व कानाकोपरा झाडून घेतला आणि मग लगेचच पुसून घेतला. आणि सामान लगेच ते लोकं होते ना तेव्हाच त्यांच्या हाताने वर ठेवून दिलं. वरती काही आता साफसफाई वगैरे केली नाही, कारण की तेवढा वेळ पण नव्हता. आता जस्ट सगळं काय आवरले, असं पुसलं, आवरल्यानंतर जरा बरं वाटतंय. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, माझं ड्रेसिंग टेबल अगदी टॉप टू बॉटम खराब झाला आहे, तो मला पूर्ण आतून बाहेरून पूर्ण क्लीन करावं लागेल, कारण की बाहेर पण बऱ्याचशा वस्तू आहेत ना, तर तो खूप त्याच्यावर बरेच धूळ जमा झालेली आहे. तर बघूया आता जसं जसं जमेल ना तसं तसं आवरेल. दुपारी ना वेळ असतो जेवण झाल्यानंतर, पण आज वेळ होता, पण काही काम करताच येत नव्हतं, कारण की काम चालू होतं, दुसरं काय काम करणार. मग थोडा वेळ आराम केला. रात्री आमची काही झोप झालीच नव्हती, कारण की प्रचंड गरम व्हायचं, त्या गरमीने काही झोपच लागली नव्हती. तर त्यामुळे ना आमच्या तिघांना पण म्हणजे असं हे झालं होतं. शौरू पण झोपला होता दुपारी आणि मी तर थोडी फक्त पडली, जास्त झोपली नाही, कारण की हे दे ते दे सारखं चालू होतं. तर चला आता आवरले सगळं, पाच मिनटं जरा बसते, कारण की खूप गरम होतं आहे आणि बघूया संध्याकाळी काय काय नाही ते. चला.